नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
मित्रांनो, धनगर समाज मोठ्या प्रमाणात इथं आहे. धनगर समाजाचा हा साहेब संघर्षाचा काळ आहे. एका बाजूला तुम्ही आमची सगळी कामं केली, पण आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये आणि राज्य हायकोर्टामध्ये आमच्या विरोधात निकाल गेला. आमच्या लोकांना एवढाच विश्वास आहे की एकनाथजीराव शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब काय ना काय यामधून मार्ग काढतील, हा आम्हा सगळ्यांना विश्वास आहे ना. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की आता मी सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका ताकदीनं दाखल करतोय. सरकार म्हणून तुम्ही आमच्या सोबत ठामपणे उभं राहावं, एवढी विनंती मी सगळ्या महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाच्या वतीनं आपल्याला करतोय.